Hi, hello, नमस्कार. मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे रविवार, दुपार झालेली आहे. दुपारचा मी व्हिडिओ स्टार्ट केला आहे कारण आज रविवार आहे, सगळेच घरी येतं, कामाची थोडी गडबड होती आणि व्हिडिओ करत बसलं ना सकाळ सकाळ काम उरकत नाही पटकन, त्यामुळं दुपारी आज व्हिडिओ मी स्टार्ट केला आहे. तर पाहूया आता इथून पुढं काय काय काम होतं ते. तर जुना माठ झाला आहे भरपूर, 3-4 वर्षापूर्वीचा. आता पुढल्या वर्षी मी चेंज करा. तर आता त्याच्यामध्ये पाणी ठेवत नाही मी, पाणी काढून मी मोकळा करून ठेवलेला आहे. तर तो कापणार आहे मी आणि त्यामध्ये मनी प्लांट मस्त लावणार आहे. तर तो कसा लावते ते पण दाखवते मी तुम्हाला. चला तर, बापरे, गरजत आहे, पाऊस येईलच, गरजत आहे. इकडून लय आभाळ आलंय बघा आता किती आभाळ आलंय आणि गरजत आहे पण. तर पाऊस येणारच आहे इकडून. पण चला तोपर्यंत बाहेर माठ कापायचं काम करते मी आता. हे पाहिजे तर मी बादलीमध्ये पण गोकर्णाचा वेल लावलाय आणि या खिडकीमध्ये गेलाय मस्त. तर यामध्ये सुद्धा मी काहीतरी लावणार आहे माती भरून, म्हणजे असं काहीतरी झाड लावून किंवा मग कोथिंबीर उगायला काहीतरी करण याचं. तर पाणी ओतून मी मोकळं करून ठेवलेलं आहे आणि याला मी कापते आता. याच्यामध्ये मनी प्लांट लावा म्हटलं तर व्यवस्थित कापता आला तर बघते आता काय होतंय. होय हो? लयच वार आहे. सगळं होतं सगळं ऐकणार आहे. हे काय? तर हे पाच याला छिद्र पडलंय आणि असं कापते मी याला आता सारखं. आपण पाण्याचे पाईप वगैरे कापण्यासाठी हेक्झा ब्लेड वापरतो ना, तर त्या हेक्झा ब्लेडने मी एक सारखा असा माठ कापून घेतलाय. तुम्ही बघू शकता छान कापला गेलाय. आम्ही नर्सरीमधून झाडांसाठी माती आणली होती ना, तर ती इथं टाकली होती. पावसाने सगळी ती पॅक खाली बसली, थोडीशीच राहिलेली आहे शिल्लक, पण ती अशी पॅक बसली. आता तीच उकरून आम्ही त्या माठामध्ये भरतोय. झाडासाठी आम्हाला माती तिथं उकरायची होती आणि गाडी खूप क्लोज लावली होती नवरोबानी. त्यांना सांगितलं गाडी थोडीशी पाठीमागं घ्या, तर त्यांनी गाडी पाठीमागं घेतल्यानंतर मग आम्हाला माती व्यवस्थित भरता आली.
माती हा, तशी झाडाचीच माती सगळी.
मिक्स करायची आहे सगळी. हा.
थोडी माती कमी करू का याच्यातली? काय राहू दे का?
माती राहू दे ना तेवढी. हा, का जास्त होईल?
जास्त होईल मला वाटतं.
मग कमी कर थोडी.
तर हे पहा किती छान असे मनी प्लांट फुटलेले येतं, मस्त रोपटे झाले त्याचे. आता मी याला याच्यामध्ये लावते, वेगवेगळे करून लावते. आता हे मनी प्लांटचं मी कटिंग ठेवलं होतं पाण्यामध्ये, ह्या बरणीमध्ये, तर याचं एवढं झालंय. आणि एका रोपाला किती पानं फुटले तुम्ही बघू शकता, आणि मुळ्या पण फुटल्यात. तर असं लावलं ना खूप छान रोपले जातं. तर आता मी सगळं याच्यामध्ये लावून देते. माठामध्ये मनी प्लांट लावून झाले. त्यानंतर म्हटलं एका ठिकाणी उचलून ठेवावे ते आणि मग पाणी घालावा. आधी जर पाणी घातलं तर ते उचलायला खूप जड होतं, त्यामुळे आधीच उचलून ठेवलं मी आणि त्याला पाणी घालते आता. तर तिकडून नवरोबा काय बोलत होते की त्याला टेरिकोटा नाही तर मग गेरू लाव, त्याचा कलर अजून उठून दिसन. माठ ओला झालाय, आता नाही गेरू लावता यायचा, थोडासा सुकून देते आणि मग लावते आता गेरू. सक्सेस
सक्सेस झालं. कटिंग भारी झाली तिची ना.
कटिंग भारी झाली. मला वाटलं होतं व्हायचीच नाही, कारण माठ आहे, किती केलं तरी मातीचं भांड आहे, पण ते भारी कापलं गेलं एकदम एक सारखं. आता याला थोडंसं रोपले नाही आपण आतमध्ये ठेवू, खूप भारी होईल एकदम असं हिरवगार मस्त गालीच्या होईल त्याचा. बाहेर ठेवू. येऊ का?
हम्म.
आता एकाच कुंडीमध्ये मी जेट प्लांट आणि क्रासुलाचं प्लांट लावलं आहे छोटंसं. तर जेट प्लांट आणि क्रासुलाचं प्लांट हे लक्ष्मीचं रूप असतं असं म्हणतात, त्यामुळे आपल्या दारामध्ये लावावं. तर मी दोन रोपं आणले होते, तर त्याचीच ही कटिंग लावली तुम्ही वेगळ्या कुंडीमध्ये, तर ती पण छान अशी रोपल्या गेली होती. तर मी दोन्ही पण आता एकाच कुंडीमध्ये लावलं आहे आणि कुंडी मोकळी केली. तर काय झालं आहे, एक रोपटं आहे ना झाडाचं, तर ते दोन ठिकाणी झालं आहे आणि त्याच्या मुळे एकदम अशा ढिल्या झाल्यात. तर त्यामुळं म्हटलं एका कुंडीमध्ये ते ट्रान्सफर करावं. तर तुम्ही बघू शकता माझ्या उजव्या हाताला आहे ना क्रासुला आणि त्याच्या पलीकडं जेट प्लांट आहे. तर दोन मी नर्सरीमधून आणले होते, तर त्याच्याच कटिंग मी दुसऱ्या कुंडीमध्ये लावले होतं, तर ते छान असं रोपलं गेलं. आता हे मोठ्याल्या पाण्याचं झाड आहे ना, तर हे एकच होतं, त्याचे दोन झाडं झालेत आणि त्याच्या मुळे आहेत ना एकदम वरती आहेत, तुम्ही बघू शकता अजिबात असं मातीमध्ये गेले नव्हते, ते मुळे वरतीच होते. आणि ते झाड आहे ना हवा आली का असं हलायचं, तर त्याचे मी आता दोन करते झाडं आणि दोन्ही कुंडीमध्ये दोन लावून देते, म्हणजे छान ते असं रोपले जाईल. तर हा मिरगाचा महिना आहे ना, तर माझी सासूबाई, आई, त्यानंतर माझ्या नंदा असं म्हणायच्या की मिरगाच्या महिन्यामध्ये कोणतंही झाड लावलं, झाडाची कटिंग लावली, रोपं लावले तर ते छान रोपले जातात. त्यामुळं म्हटलं झाडं लावावं जरा, म्हणून मी हे झाडं वेगवेगळे पण केले आणि नर्सरीमध्ये पण जाणार आहे मी झाडं आणण्यासाठी. आता हे झाड लावूपर्यंत माठ जरा थोडासा म्हणजे पाणी पडलं होतं ना साईडने, ते सुकलंय. आता त्याला मी गेरू लावते. तर गेरूची पावडर आणलेली मी रांगोळीसाठी, तर गेरू कालवला मी थोडासा पाण्यामध्ये आणि गेरू असा ह्या माठाला लावते. तर गेरू लावला तरी पण चालतो किंवा टेरिकोटा असतो, तर साईडने तुम्ही बघू शकता झाडाच्या कॅरीला लावलेला आहे मी, त्याला टेरिकोटा बोलतात, तर तो लावला तरी पण चालतो. तर हा गेरू लावते मी आता, मस्त बसतोय माठाला. माठाला गेरू लावून झाला. त्यानंतर जे माठ कापलेलं आहे ना मी, माठाचं तोंड आहे ना, तर त्यालासुद्धा मी गेरू लावून घेते. तर हे माठाचं जे तोंड आहे ना कापलेलं, त्यावरतीच मी माठ ठेवणार आहे. तर एकदम छान वाटतं, स्टँडची पण गरज पडणार नाही. माठाच्या तोंडाला गेरू लावून झाल्यानंतर माठाला पुन्हा एकदा मी हात मारते. आता डबल हात मारला ना गेरूचा एकदम घट्ट असा गेरू बसला जाईल आणि कलर तो सुकल्यानंतर अजून उठून दिसेल. तर बघा टाकाऊपासून टिकाऊ कसं बनवलंय मी, माठापासून पॉट बनवला आणि त्यामध्ये मनी प्लांट लावलाय. तर किती छान झालंय, तुम्ही बघू शकता इतकं मजबूत झालंय ते आता. आणि मनी प्लांट मोठाले झाले ना असे खाली लोंबते त्याच्या आणि खूप भारी वाटेल, एकदम मस्त पॉट होईल.
शुभं करोति कल्याणम्.
मशीन कपडे टाकले.
मशीन मशीन आहे.
शत्रुबुद्धिविनाशाय देवे देवापाशी पूजे फळे विष्णुपाशी. माझा नमस्कार सर्व देवदेवतांपाशी.
आता माठाला गेरू लावपर्यंत, झाडं लावपर्यंत अंधार पडायला लागला होता. घरामध्ये आले मी, दिवाबत्ती केली आणि त्यानंतर म्हटलं चहा बनवावा. स्वयंपाक करताना, घरातली कामं करताना मी अशी देवाची गाणी लावून देत असते, म्हणजे घरात एकदम प्रसन्न वाटतं. तर मी शुभंकरोती लावलं मग, आणि सगळ्यांना चहा करून दिला की मग स्वयंपाकाला पण लागायचं आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.